नमस्कार मित्रांनो, आपण आता आहोत ते दोनिवडे या गावामध्ये आहोत आणि आपण समोर पाहत आहात शेती चालू आहे. इकडे आता यांत्रिक शेती चालू आहे, तसंच बाजूला इकडे लावणी लावणंसुद्धा चालू आहे. आपण जाऊन पाहूया आणि खूप सुंदर असं वातावरण आहे पाहत आहे. त्या बाजूला समोर तिकडे प्राथमिक शाळा आहे आणि तसंच समोर हा तो रस्ता गेला आहे, तो ब्रिज दिसतोय, तो आहे रेल्वे स्टेशनला गेलेला रोड आहे. समोर हा ब्रिज दिसतोय, तो रेल्वे स्टेशनला गेलेला रस्ता आहे आणि हा रस्ता इकडे गावामध्ये आलेला आहे. आणि लोकेशन पण पाहताय खूप सुंदर आहे, त्यामुळे म्हटलं आज व्हिडिओ इथे बनवूया. तर चला जाऊया आपण शेतामध्ये. आणि शेतकरी राजा आता शेती करत आहे, तसंच आता लावणी वगैरे चालू आहे. आपण पाहताय ट्रॅक्टरच्या सहाय्याने इथे आता चिखल केली जाते आणि इकडे बाजूला इकडे लावणी लावली जाते आहे. खूप चांगलं वातावरण आहे आणि आत्ताच पाऊस पडून गेला आहे थोड्या वेळापूर्वी. तर मी छत्री आणायला विसरलो, जरा छत्री घेऊन येतो. तर आता मी छत्री घेऊन आलो कारण पाऊस आला तर भिजायला होईल. तर पाहता इथे आता चिखल चालू आहे ट्रॅक्टरच्या पद्धतीने. काका कोणाचं शेत आहे हे? हे शेत कोणाचं आहे?
हा, ढवळे ढवळे.
हे शेत कोणाचं आहे? ढवळे, पी एम ढवळे त्यांचं की
नाही नाही, विजू ढवळे.
विजू ढवळे.
हा.
हां हां. तर पाहताय खूप सुंदर असं लोकेशन आहे
हा हा.
आणि इकडे लावणी लावली जाते आहे, पाहूया जाऊन.
मग पेरला एकाच दिवशी.
हे पहा इकडे लावणी लावली जाते आहे. पण तुम्ही गावातलेच?
हा, आम्ही गावात कागद काय,
<laughs>
आम्ही सगळे गावातले.
गावातलेच. हा हां. ते दाढ कधी पेरलेली होती?
डास आणि एकवीस दिवस.
एकवीस दिवस झाले पूर्ण.
हा, एकवीस दिवस पूर्ण झाले.
हां हां. पाहता ही लावणी लावली जाते आपल्या कोकणामध्ये.
हा
नाही नाही, व्हिडिओमध्ये सांगतोय मी.
हा हा हा.
हां हां.
पाहताय, कारण आपल्या कोकणामध्ये शेतकरी राजा जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या कोकणामध्ये काही कमी पडणार नाही, कारण कोकणामध्ये मुख-, प्रमुख व्यवसाय आहे तो शेती आहे. जर शेतकरी राजाने जर शेती करायचं सोडलं तर खरोखरच कोकणामध्ये दुष्काळ पडेल एवढं नक्की, कारण पहिलं प्राधान्य आहे ते शेतकरी राजाला आहे. त्या बाजूला तिकडे सुद्धा शेती चालू आहे, आपण जाऊन पाहूया. आणि पाहता हे इथे समोर आपल्याला जे घर दिसतंय ते आहे ढवळे यांचं घर आहे. जे राजापूरला जे दुकान आहे पी एम ढवळे त्यांच्यापैकी हे घर आहे, समोर आपण पाहत आहात. आणि घराच्याच बाजूला इथे शेती आहे. खूप सुंदर असं दृश्य आपण पाहत आहात. तिकडे अजून शेती करायची बाकी आहे, अजून तिकडे वरच्या बाजूला तिकडे शेती चालू आहे. अजून ह्या मळ्यामध्ये शेती करायची आहे, अजून उकळ करायची आहे. आणि शेतीची प्रोसिजर अशी आहे की पाऊस सुरुवात झाल्यानंतर पेरणी केली जाते डाळ पेरण्यासाठी. आणि समोर पाहता ते आपण हिरवगार पाहता ते डाळ पेरलेले आहे, आता ते उगून आलेले आहे. आणि डाळ पेरल्यानंतर जवळजवळ एकवीस दिवसांनी ही डाळ लावणी लावण्यायोग्य होते. पाहताय आपण आता हे एकवीस दिवस झालेले आहेत डाळ पेरून आणि आता हे वरती आलेले आहे. पाहताय आता ही डाळ काढली जाते, नंतर मग चिखल करून लावणी लावली जाते. आणि लावणी लावल्यानंतर जवळजवळ अडीच ते तीन महिन्याचा म्हणजे जवळजवळ जास्तच म्हणावं लागेल, एकशे वीस दिवसाचा कालावधी निघून जातो. त्यानंतर हे जे भात आहे ते कापणीला येतं. त्या बाजूला आपल्याला जायचं आहे, परंतु इकडून आता रस्ता पाहूया कुठून आहे, कारण इकडे लावणी लावलेली आहे त्यामुळे आपण इकडून बांधावरून जाऊ शकत नाही, कारण बांध वगैरे व्यवस्थित लिपलेले आहेत. तर आपण त्या बाजूने जाऊया. कोकणातला शेतकरी हा खरोखरच खूप स्ट्रॉंग असतो, कारण कितीही नैसर्गिक आपत्ती येऊ दे, काही येऊ दे, कितीही नुकसान होऊ दे, परंतु तो रडत बसत नाही. पुन्हा नव्याने आणि जोमाने आपल्या कामाला लागतो. तर आपण त्या बाजूला जाऊया आणि पाहूया. हे जे शेत आपण दोन पाहतात तिकडे सुद्धा लावणी लावत आहेत आणि चिखल करत आहेत, त्या बाजूला सुद्धा चिखल करत आहेत. परंतु ही जी शेती केली जाते ती यांत्रिक पद्धतीने केली जाते आहे, कारण ट्रॅक्टर आहे, नांगर आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. तर आपण अडचणीतून जातो आहे. चप्पलसुद्धा मी घातलेली नाही आहे, कारण चप्पल मी त्या बाजूला काढली, कारण चप्पल घालून आपण चिखलामध्ये चालू शकत नाही शेतातून.
आणि बाजूला पाहता इकडे वहाळ आहे. जर पाऊस नाहीच पडला, अगदी कमी प्रमाणात पाऊस पडला तर हे जे वहाळाचं पाणी पाहत आहे, ह्या वहाळाचं पाणी पंपाच्या सहाय्याने इकडे मळ्यात घेतलं जातं आणि शेती केली जाते. परंतु आता पाऊस जो पडतोय तो खरोखरच खूप लावणीला योग्य असं हे पाऊस पडतोय. कोकणामध्ये पावसाचं प्रमाण खरोखर खूप चांगलं आहे. अतिसुद्धा पाऊस पडत नाही किंवा पाऊस नाहीच असं म्हणता येणार नाही, कारण दिवसातून एक दोन सरी चांगल्या पडतात. कारण सकाळचा दोन तीन दिवस आपण पाहत आहोत की सकाळचा पाऊस खूप पडतो, दोन तीन सरी मजबूत पडून जातात आणि दिवसभर जरा पाऊस कमी असतो, म्हणजे पाण्याची व्यवस्था करून जातो. तर पाहतात लावणी लावत आहे आणि चिखल पाहत आहे किती उंच आहे. हे पहा, माझे पाय एवढे रुतत आहेत. आणि जुळे भाऊ आहेत, संतोष संतोष दादा जुळे आता लावणी लावत आहेत. पाऊस कसा पडतोय? चांगला व्यवस्थित पडतोय शेतीसाठी?
नाही नाही नाही, कमी थोडा कमी जास्त कमी जास्त चालू आहे.
मग हा हा पाऊस जास्त पाहिजे का ह्या वेळेला?
जास्त, होय होय.
हा हा कारण आता चिखल वगैरे करायची असते. ज्या ठिकाणी पाण्याचे कुठला सोर्स नसतो त्यासाठी पावसाची गरज असते. कारण पाहता इथे जवळपास इकडे खालच्या बाजूला इकडे ओढा आहे, व्हाळ आहे, परंतु त्यासाठी पंप लागतो पाणी खेचून घेण्यासाठी. नाहीतर दुसरं कुठलं इथे साधन नाही आहे की पाणी मिळेल असं, वरून वगैरे कुठून असं पाट वगैरे नाही आहे पाणी शेतात आणण्यासारखं. आपण पाहत आहात हे आहे ढवळे यांच्या घराशेजारील ही शेती आहे. तर ते आपण पाहत आहात तिथे दाड काढून ठेवलेले आहे, पेंड्या वगैरे बांधून ठेवलेले आहेत. ते नंतर तिथे लावणी लावली जाईल, लावणीसाठी घेतले जातील. आता आपण पुन्हा या बाजूला आलेलो आहोत. इकडे पाहताय ते लावणी लावत आहेत. आता दुसऱ्या मळीत आले आहेत लावणी लावायला.
हा, तुम्ही सांगा.
होय, ते पाण्याची व्यवस्था काय आहे मग? समजा पाऊस नाही पडला तर पाव पाणी खालून ना तिकडे पंप लावून.
व्हाळ व्हाळ हम्म प- पंप लावून
अच्छा, हां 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 बाकी इकडून कुठून व्यव अशी व्यवस्था नाही, सोय नाही आहे.
व्हाळातलं पाणी घ्यायचं. नाही नाही.
हे आता पाऊस पडतो तर उंबराट आहे.
हां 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 हां.
हे उमलाटाचं पाणी.
तर इकडे पाऊस पडलाच नाही ह्या बाजूला तर खरोखर लावणीची कामं थांबू शकतात, कारण परंतु त्याला एक पर्याय आहे.
होय होय.
तिकडे प पलीकडे व्हाळ आहे, त्या व्हाळातून ते पाणी पंपाच्या सहाय्याने घेतलं जातं. हे बघा, प पाईप वगैरे आहेत लावलेले,
हो जया, अगं इकडे ये.
तर पंपाच्या सहाय्याने पाणी घेतलं जातं या शेतामध्ये आणि शेती पूर्ण केली जाते. परंतु पाण्याची खूप आवश्यकता असते शेतीसाठी.
हो हो. पा- पाणी नसलं तर तिथे होणारच.
हो, पाणी नसेल तर शेती होणार नाही. आणि आपला शेतकरी रडत राहत नाही. जर शेती झाली नाही किंवा काय नुकसान झालं तर कधीच रडत राहत नाही कोकणातला शेतकरी.
हसत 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 राहणार, कारण तो निसर्गाचा भाग असतो.
हसत हसत सगळ्या संकटाला सामोरे जातो. मग होय, मग ऐकलात?
रडून काय करायचं? शेती पिकू नाही तर नाही पिकू.
होय
देणारा परमेश्वर, निसर्गाचा भाग.
हा,
होय.
पिकला तरी आपला, नाही पिकला तरी आपला.
आजी गाणी वगैरे म्हणतात ना हो लावणी लावताना?
नाही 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 नाही, आमच्याकडे इथे लग्नात नाही गाणी म्हणतात, इकडे
नाही नाही, नाही बाबा,
होय,
तशी नाही गाणी.
नाही नाही.
इकडे लावणी लावताना पण गाणी ऐकलेत मी अशी व्हिडिओमध्ये.
हा,
ते आपली ह्याच्यात हौशीने लाव करत असतील हळूहळू, पण इथे नाही.
हा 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 हा. पण मला सांगा, आपण आता लावणी लावतोय ना, शेताची कामे करतोय कामे करतोय ना, तर फणस वगैरे खायला मजा येत असेल ना शेतात?
होय होय होय.
हो हो, आम्ही आणतो तर फणस.
हा हा.
आधी जरा येतात तर फणस भेटला असता.
होय.
हा, तुम्ही पण खाल्ला असतात आणि दाखवला पण नसता.
हा हा हा.
आता संपला तो फणस.
पण ती मजा असते, एक प्रकारचा खूप आनंद असतो त्यामध्ये.
हा, आता एक प्रकारची वेगळीच मजा असते.
हा हा. घरी आपण खाऊ शकतो, पण शेतात फणस आणून फोडून खाणं खूप महत्त्वाचं, म्हणजे मजेशीर असतं.
जरा आणि पाच मिनिटं येतात ना तर शेतकरी कसे रानात जेवतात ना ते पण तुम्ही दाखवला.
हा हा. होय होय. मला थोडा उशीर झाला, दुपारवर यायला पाहिजे होतं ना, म्हणजे डबे वगैरे खाताना दिसला असतात तुम्ही.
हा हा, हे काय हे सगळे मळातच होते सगळे लाईनीत बसलेले.
हा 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 हा. चला येतो.
हा चल.
हां. काय काय ट्रॅक्टर कोणाचा, यांचा ढवळ्यांचाच आहे काय मग?
नाही नाही, हे माझं आहे स्वतःचं.
पहिले तू उभी राहून सांगते.
म्हणजे आता समजा आता ट्रॅक्टर आता काही जणांकडे शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर नाही आहे किंवा बैलजोडीचं नाही आहे, तर त्यांनी भाड्याने वगैरे ट्रॅक्टर घेतला तर कसं काय देता तुम्ही?
हां, भाडा पेट्रोल असेल तुमचा तर साडेतीनशे आणि पेट्रोल आमचा असला तर पाचशे रुपये तासावर.
हां हां हां. म्हणजे कसे तासावर की दिवसावर? तासावर.
हो हो.
हां हां. तर पाहताय हे आहे ट्रॅक्टर. आणि ट्रॅक्टर जर शेतकऱ्याचा स्वतःचा असेल तर काय टेन्शनच नाही, परंतु शेतकऱ्याचा ट्रॅक्टरही नसेल आणि बैलजोडीही नसेल किंवा नांगर नसेल तर मग त्याला त्यांना भाड्याने हा ट्रॅक्टर असं घ्यावे लागतात.
हां, होय होय.
आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी काय रेट आहे तो सांगितला नाही.
हां
तरी काका मला सांगा, तुम्ही आता अनुभवी आहात, आता आपण शेती करतो ना, आता सुरुवातीला आपण पेरणी करतो बरोबर, आणि डाळ काय यायला एकवीस दिवस जातात, आणि नंतर मग पुढे जे भात पूर्ण व्हायला अगदी कापणीपर्यंत किती दिवसाचा कालावधी असतो तो?
हां हां, बरोबर. एकवीस. आता आपण बियाणं जे घेतो ते किती दिवसाचा घेतो आपण?
हां
एकशे वीस दिवसाचा.
हां हां
मग जेव्हा आपण पेरणी करतो तिथपासून आपण दिवस मोजायचे, आज किती झाले?
हां हां
एकशे वीस दिवस झाले पाहिजे पूर्ण, असं आहे.
बरोबर. हां, त्यानंतर आपण भात कापणीला तो तयार होतो.
हां, ते काय तयार झालं की आपण कापणारच म्हणा हो, पण ते एकशे वीस दिवस तर पूर्ण झालेच पाहिजे.
होय होय. हां हां. आजी मी राजापुरातला,
राजापुरातला खयच्या वाडी
राजापूर गुरववाडी डेपो शेजारी.
म्हणजे पोशादारी माझा माया माझ्याकडे
कोणाकडे? कोणाकडे? मासियांकडे.
माशी माशी हां
हां हां, मंगळवाडी तिकडे, बरोबर.
म्हणून आधी विचारला कशी
हां हां, मासी बी सगळे ओळखीचे आहेत माझ्या तिकडचे. आणि काका समजा आता का कापणीच्या वेळी जर पाऊस जर पडत असेल तर मग काय करता मग पुढे, मग काय पण तशीच ठेवता?
हां हां नाही नाही, कापणीच्या टायमाला जर पाऊस असेल ना तर आपण कापणी का करायची?
हां बरोबर.
जेव्हा पाऊस कमी असेल तेव्हा कापायचं, तेवढंच आपण जेवढ्याच तेवढंच कापून वेळेवाट लावायची.
बरं बरं, ते गळून जात नाही भात तर उशीर झाला तर?
नाही नाही बाप नाही नाही असं काय नाही.
हां हां, म्हणजे झोडणीपर्यंत तू व्यवस्थित राहतो तसाच.
हां, मग काय आता
अच्छा, खूप चांगली माहिती दिला काका. तुमचं नाव कसं?
तो बघा, तो ती तळी दिसते बावडी, पंप लावलेला आहे बघा, तीथपासून पूर्ण शेत केलेलं आहे मी.
हां तिकडे, हां बावडे, हां हां बावडे समोर. होय काय? हां हां, इथपासून.
हां, ही मी म रोजिमदारी सर्व माणसं आता लावलेली आहे.
हां हां
माझा माणूस एकच,
हां हां, रोजिमदारीवर.
मी बाकी रोजिमदार करायचं काय होय तर काय करणार.
हां हां, पण शेती आपला प्रमुख व्यवसाय आहे कोकणातला. बरं चला येऊ मग.
पोरगे माझं गोविंद नारायण तर.
काका नाव कसं तुमचं? तरळ. हां हां, इथल्या गावातलेच काय?
हां, इथलं आता बघा, पण कामाच्या बाबतीत कुठलाही आपण कमी नाही बाबा.
अच्छा. हां हां,
आम्ही बांधकाम करतो, हे ते सर्व सर्व व्यवहार.
सर्व कामं. हां
मला ह्याची लय हौस आहे. संसार म्हटला ना, म्हणून तर पोरगे म्हणत होते की घेऊ नका, तुम्हाला काय झेपणार आहे, मी करतो बाबा, सावध सावध माझ माझ्या पोटापुरता मी करणार.
हां हां, इच्छा पाहिजे करण्याची. हां हां.
हां,
आणि कसे कष्ट केलेला जीव आहे तो राहणार नाही असा.
म्हणजे नाही नाही, आपल्या मजुरी करून नाही परवडत नाही ते.
हां हां
ते चार गोटे कमी भेटू दे, पण आपली कशी हौस असते.
हां
महिनाभर सुरुवात हे झालं ना तरी काय आम्हाला एवढं काय वाटत नाही.
हां हां हां,
मारो
बरं.
पोरगे लय बडबडतात हो.
हां हां, आता तुम्ही बांध घालताय ना, म्हणजे रान वगैरे येऊ नये यासाठी.
हां हां, असं नाही, रान तर काय येतच हो, पण कसं व्यवस्थित किंवा काय होणार.
हां, तर व्यवस्थित दिसतं. हां, पाणी वगैरे मग राहतं मळ्यांमध्ये.
हां मग हां, दिसायला व्यवस्थित असं.
अच्छा, चला येऊ मग आता.
हां चला या या.
चला धन्यवाद काका.
हां हां चला.
तर मित्रांनो आपण पाहिलात हे आहे दोनिवडे गावातील शेती.
हो.
आणि आपल्याला समजा पुढे आपण आता मा जाणार आहोत परत मागे, पुढे म्हणण्यापेक्षा तर मागे मी जाणार आहे उन्हाळ्यावर. येताना ते तिथे सुद्धा शेती चालू होती, पण मी विचार केला पहिले आपण दोनिवडे गावातून सुरुवात करूया आणि त्यानंतर तिकडे जर जाताना आपल्याला जर ती शेती जर चालू असेल तर आपण तेथील देखील आपण दृश्य घेऊया, तेथील आपण शेतकऱ्यांशी चर्चा करूया, त्यांच्याशी बोलूया.
तर मित्रांनो, आता आपण दोनिवड्यामध्येच आहोत आणि आता आपण आहो आलो आहोत ते रस्त्याच्या पलीकडे आलो आहोत. ते समोर पण पाहत आहात हा ब्रिज आहे. तर तुम्हाला मी त्या बाजूने ब्रिज दाखवला होता, तोच ब्रिज आहे. आणि या ब्रिजच्या पलीकडची आता शेती आपण पाहणार आहोत. आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता हा राजापूरला गेलेला आहे आणि हा इकडून रस्ता तो रेल्वे स्टेशनला गेलेला आहे. तर आता आपण जाऊया शेती पाहण्यासाठी. इकडे पाहताय शेती चालू आहे. पाहताय आमचं हिरवंगार कोकण, पूर्ण आता पावसाळ्यातून आमचं कोकण पूर्ण हिरवंगार झालेलं आहे, पाहताय आपण. आणि इथे सुद्धा यांत्रिक पद्धतीने शेती केली जाते. आणि तुम्हाला बोलवतो माझी तिथे पाण्याची काहीच व्यवस्था नसेल. आता ही ही शेती आहे ही पूर्ण पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. त्यामुळे आपण पाहत आहात हा जो मळ्यांमध्ये साचलेला पाणी आहे पावसाचा, आताच थोड्या वेळापूर्वी पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे पाणी आहे थोडं मळ्यांमध्ये पाहत आहे आपण. हा पाणी आता घेऊन तिथे आता ही चिखल केली जाते आणि पाहताय आता ह्या भागामध्ये सखल भाग आहे आणि इकडे उंच भाग आहे, त्यामुळे तिथे पाणी नाही मिळत आहे शे चिखलीसाठी. त्यावेळेला आपण पाहत आहे कसं पाणी घेतलं जात आहे पहा, आणि चिखल केली जाते आहे. आता ती अल्युमिनियमची प्लेट आहे, त्याच्या साहाय्याने पाणी उडवलं जात आहे अशा शेतामध्ये आणि चिखल केली जाते आहे. काका नमस्कार.
हा बोला.
हां हां. आणि त्या बाजूला तिकडे लावणी चालू आहे. हां हां. तर पाहता ही पूर्ण शेती आहे, ही पा पावसाच्या पाण्यावरच अवलंबून आहे ना. हां हां. त्या बाजूला इकडे वहाळ आहे, तो तिकडून दाखवला तो वहाळ वाहत आलेला आहे, परंतु थोडंसं अंतर लांब आहे. थोडंसं नाही म्हटलं तर ते अगदी शेतालगतच होतं, ते जरा थोडंसं अंतर लांब आहे, मध्ये थोडीशी जमीन आहे जी नापीक आहे. आणि पाहता येतं आता चिखल केलं जाते आणि पाण्याचा कसा पुरवठा केला जातो आहे. तर आपण त्या बाजूला जाऊया, तिकडे लावणी चालू आहे. आणि पहा इथे ह्या मळ्यातून पाणी असं घेतलेलं आहे, त्या चिखल करत आहे त्या मळ्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. हे पाहताय हातात परात आहे आणि परातीच्या सहाय्याने तिकडे पाणी पुरवलं जात आहे. काय कोणापैकी शेती?
ती माझी स्वतःची म्हणजे संतोष वसंत वायंगणकर.
नाव कसं तुमचं? वायंगणकर. अच्छा, हां हां हां, चला धन्यवाद.
वायंगण. ठीक आहे.
हां, तिकडे जातो, पुढे जातो.
ओके.
तर आता इकडे जाऊया. पाहताय शेती जशी मोठी आहे असं, आणि हे क्रिकेटचं मैदान आहे, तिथे पुढे क्रिकेटचं मैदान आहे, तिथे अंडरआर्म Cricket वगैरे भरतं आणि ते मॅचेस भरल्या जातात क्रिकेटच्या.
तर पाहता इकडे लावणी लावलेली आहे. आता तीन मळ्या तिसरी मळी घेतलेली आहे लावणी लावायला. ही दुपारनंतरची लावणी आहे. दुपारनंतर सुरू केलात ना हो लावणीला? हां हां. तुम्ही घरातलीच मंडळी काय वांगणकर? हां हां. म्हणजे ज्या घरात आता पाच पाच सहा सहा जर माणसं असतील तर शेती करणं यो परवडणार आहे. जर बाहेरून जर माणसं मागवायची म्हटलं तर शेती तशी परवडत नाही, कारण नंतर रोजगार वगैरे द्यावा लागतो. आता ही घरातलीच मंडळी आहे त्यामुळे शेती तशी परवडेल, परंतु बाहेरून माणसं आणायची, परत ट्रॅक्टर बाहेरून घ्यायचा भाड्याने, ते तसं महागच जातं.
घरात म्हणजे माझी बहीण.
अच्छा, हां हां. आता ही एवढी एवढी शेती आहे की आणखीन कुठे शेती आहे बाजूला?
एवढीच आहेत दोन माळे, पण त्या तिकडे भात पेरलेला आहे ना, तेवढंच एवढंच येते.
हां हां. अच्छा, हां हां. आणि पूर्ण शेती पावसाच्या पाण्यावरच अवलंबून आहे.
हो, पाऊस मग नाही नाही चान्स, पाऊस पडेल तेव्हाच.
हो हो. कारण इकडून पाणी घ्यायला दुसरं कुठं चान्सच नाही आहे. हां. होय होय. तरी तर मित्रांनो आपण पाहिलात ही दोनिवडे येथील गावातील ही भात शेती आहे. तर आता आपण जाऊया पो तिकडे जाऊया मागे उन्हाळ्याकडे. पाहत आहात समोर लालपरी, कोकणची लालपरी. तर आता आपण शेती पाहिला दोनिवडे येथील, आणि इथेच जे दोनिवडेचा बस स्टॉप आहे तिथे एक भला मोठा वड आहे, एकदम पुरातन वड आहे. तो सध्या सकाळपासून त्यामध्ये आवाज येतोय करकर करकर, म्हणजे पडण्याच्या बेतात आहे, कारण थोडासा तो झुकलेला आहे रस्त्याच्या बाजूने. तर कधीही तो कोसळू शकतो. रस्त्यावर जर क- कोसळला तर तिथली वाहतूक आहे ती काही काळासाठी ही पूर्ण बंद राहणार आहे. तर इथले आता गावकरी सांगतात की आजच तो को कोसळेल म्हणून, पडेल म्हणून. <laughs> इथे पाहताय आम्ही सर्व इथे वड कोसळण्याची वाट बघतोय, कारण सकाळपासून आवाज येतो आहे आणि त्याचा बॅलन्स पण गेलेला आहे त्या वडाचा, त्यामुळे कधी पण कोसळू शकतो. आणि खूप जुना असा वड आहे, पुरातन आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते उन्हाळ्याजवळील पुजारवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि हे पुजारवाडीची शेती आहे, पाहत आहात. इथे सुद्धा लावणी लावत आहेत. <laughs> हा हा तिकडे बोलवत आहेत, जातो मी खाली, कारण आता मी जाणार नव्हतो खाली, परंतु आता तिकडे आता त्यांच्या लक्षात आलंय. हा येतो येतो, तर जाऊया आपण खाली आणि पाहूया कशा प्रकारे लावणी लावत आहेत. आता आपण शेतात आलेलो आहोत, पाहताय पाणी पाहताय. आता पाऊस पडतोय आणि पाहताय अगदी हिरवं कोकण आहे आमचं. आणि आता शेतीची कामं चालू आहेत. आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. इथे पण जाताना मीच मी ज्या वेळेला इथून गेलो इकडे दोन्ही साईडला, त्यावेळेला इथे जोत बांधलेलं होतं, परंतु आता जोत सोडलेलं आहे कारण पाच वाजलेले आहेत, पाच वाजून गेलेले आहेत. हे पाण्याचा पाट पाहत आहात, हा पाण्याचा पाट आपण पाहत आहात. ते पाहत आहे बरीचशी लावणी लावून झालेली आहे. आणि हे जे आपण पाहत आहात त्या मळ्या उकळ करून ठेवलेले आहेत, अजून त्यांची चिखल करायची आहे, लावणी लावायची आहे. इथे दाढ काढणी दाढ काढतायत. काय जोत सोडलात काय?
मग आता सोडला.
हा हा जाताना होतं मी बघितलं तेव्हा, म्हटलं येताना म्हटलं करूया.
हो, तेव्हा याचा तर बंद झाला असता. हा.
इथे बघता इथे दाढ काढतायत. होय, शेती कोणाची?
मोंडे मोंडे काशीनाथ मोंडे.
मोंडे काय? हा हा काशीनाथ मोंडे यांची शेती आहे.
काशीनाथ मोंडे. इथे काढणी चालू, लावणी चालू आहे.
हा हा ही दाढ किती दिवसाची आहे?
हे काय पंधरा सोळा सोळावे दिवस, सोळा दिवस.
सोळा दिवस आहे ना? हा हा
थांबा, येतो तुमच्याकडे.
<laughs>
मिरची पण तोंडात दिसते का?
तर पाहत आहे हे आमचं आहे कोकण आणि कोकणातील शेती. आणि इकडे लावणी लावतायत. आता एक पावसाची मोठी सर पडून गेली. आता ही आजच्या दिवसातली शेवटची मळी काय लावणी लावायची? हा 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 हे पहा लावणी लावतायत.
आजची शेवटची मळी.
काकी काय गाणी बिणी म्हणायची ना लावण?
लावणी लावताना आता गाणे गणपतीत ना.
हो तर गणपतीत ना <laughs>
त्या लावणी लावताना म्हणतात ना व.
म्हणतात तर होय.
पूर्वीची म्हणी तो, आता कोण म्हणत?
पूर्वीची माणसं म्हणायची ना.
हा, दार घालताना लावताना.
हा हा
आता कोण नाही, आता कसा डिस्को झालाय सर्व.
हा, डिस्को झालाय सगळं आता, वात सगळं चेंज झालंय, बदललंय सगळं.
चेंज झालाय. आता टीव्ही मोबाईल ना.
हा
पूर्वी कसं आहे, टीव्ही मोबाईल नव्हते.
होय होय. कधी लावायला सुरुवात केला तुम्ही लावणी? कालपासून? हां हां. ही सगळी पावसाच्या पाण्यावरच येते ना, की दुसरं कुठे पाणी?
हो, पाणी आता पाऊस पडेल त्याच्यावर.
होय ना, पण पाणी भरपूर आहे, उमलाट वगैरे आहेत वाटतं या मळीत.
पाणी खाली इकडं वरती नाही पाणी येतं या.
हां हां, त्या बाजूला तिकडे.
इकडं थोडं. हा,
हां, त्या मळ्यांमध्ये पाणी दिसतंय ते. मित्रांनो आता आपण आहोत ते पुजारवाडी उन्हाळे या ठिकाणी आपण आहोत आणि ती शेती आहे. पलीकडे तिकडे क्रिकेटचं मैदान आहे, मळ्यातच आहे मैदान, तिथे पण क्रिकेटच्या मॅचेस वगैरे भरतात. तर इकडे बाजूला इकडे अर्जुना नदी आहे. आता आपल्याला इथून दिसणार नाही, परंतु थोडं पुढे गेल्यानंतर तिथे अर्जुना नदी आहे. आणि ज्यावेळेला राजापूरमध्ये पू महापूर येतो त्यावेळेला ह्या सर्व मळ्या असतात त्या पाण्याखाली असतात. आणि ही पाण्याखालचीच नदीच्या पुरातीलच ही शेती म्हणावी लागेल. ज्यावेळेला महापूर येतो राजापूरमध्ये त्यावेळेला ह्या मळ्या त्या पाण्याखाली असतात ना हो, पूर्ण मळ्यांमध्ये पाणी असतं.
हो हो, पाण्यात.
एक वर्ष आपण केलेलं आहे इथलं शूटिंग, ज्यावेळेला महापूर होतं त्यावेळेला पूर्ण हे मळ्या त्या पूर्ण पाण्याखाली असतात.
जोरात आला काय पाणी हे आलं आलं.
हां हां. आणि तरीसुद्धा हे महापूर आलं तरी हे शेती चांगली राहते हो ना, थोडंसं नुकसान होतं.
थोडंफार.
हां हां. आणि काय मग आता किती दिवस लागतील शेती पूर्ण व्हायला?
दोन तीन दोन चार दिवस लागतील.
हां हां
मला असं चिंता आहे मला लावायचा.
हां हां. काय काय ठिकाणी लावणी लावून पण झाले, ज्याने पहिल्यांदा पाऊस पडला ना मे महिन्यात तेव्हा पेरून घेतला निदाड असं.
हो हो, ते पहिले असतात हां, मे महिन्याला वीस तारीख. हां, आम्ही आता हे मे रोड चालू झाला ना तेव्हा आम्ही
हां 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 हां, मिरगमध्ये.
तेव्हा खरी नसते तर चालू होतात ना.
हां हां. तर मित्रांनो पाहिलात आपण दोन्ही गावातील शेती पाहिलात आणि आता उन्हाळ्या गावातील शेती म्हणजे उन्हाळे पुजारवाडी येथील शेती. तर व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, आवडला तरच लाईक करा. आणि आपल्या ह्या महाकोकण चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा, म्हणजे जेणेकरून आम तुम्हाला पुढील येणारे व्हिडिओ असतील ते तुम्हाला पाहता येतील, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि आपल्याला कोकणात आता बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ बनवायचे आहेत, कारण आता कोकण हे खरोखर स्वर्ग अवतरलेलं आहे कोकणामध्ये. कारण पावसाळ्यातून कोकण आमचं हे कोकण आहे ते पाहण्यासारखं असतं, सगळं हिरवंगार कोकण आपल्याला पाहायला मिळेल.